आजच्या व्यवहारप्रधान जगात जेव्हा पैशाचं आणि सोन्याचं आकर्षण वाढतंय, सोन्याचे दर देखील गगनाला पोहोचले असून खरेदी करणं आता आवाक्याबाहेर गेलं आहे. अशात व्यापाऱ्याला विक्री केलेल्या ज्वारीच्या पोत्यात ठेवलेले सोन्याचे दागिने व्यापाऱ्याने प्रामाणिकता दाखवत शेतकऱ्याला परत केले आहेत. यामुळे शेतकऱ्याच्या जीवात जीव आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे हा प्रकार घडला आहे. शेतकऱ्याने काढून ठेवलेली ज्वारी आता व्यापाऱ्याला विक्री केली होती. या ज्वारीच्या पोत्यात सोन्याचे काही दागिने ठेवले होते. हे दागिने काढण्याचा विसर पडल्याने विक्री केलेल्या ज्वारीच्या पोत्यात चुकून गेलेलं सोनं या व्यापाऱ्याने स्वतःहून परत केलं आहे. व्यापाऱ्याच्या या प्रामाणिकपणाच्या कृतीतून समाजात आदर्श निर्माण केला आहे. बार्शी बाजार समितीत शेतकरी लक्ष्मण कात्रे यांनी ज्वारी विक्रीसाठी पोती आणली होती. तपासणी दरम्यान व्यापारी अमोल कानकात्रे यांना त्या पोत्यात चार तोळे सोनं सापडलं. सोन्याचे दर सध्या तब्बल सव्वा लाखाच्या घरात पोहोचले आहेत. असे असताना देखील व्यापारी कानकात्रे यांनी कोणताही मोह न ठेवता ते सोनं परत करण्याचा निर्णय घेतला. व्यापारी यानंतर कानकात्रे यांनी बाजार समितीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून शेतकरी लक्ष्मण कात्रे यांचा शोध घेतला. शेतकऱ्याचा पत्ता मिळाल्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत सोनं शेतकऱ्याला परत देण्यात आलं. त्या क्षणी शेतकरी भावूक झाला, तर उपस्थित व्यापारी आणि नागरिकांनी या प्रामाणिक कृतीचं जोरदार कौतुक केलं आहे.